नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आले बाजारावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहे की आले बाजारामध्ये आले बाजार फेब्रुवारी महिन्यामध्ये कसे राहतील, अद्रक बेण्याचे भाव काय राहू शकतो. तर असे भाव जर असले 2200, 2500, 2300 रुपयापर्यंत तर अद्रक पिकामध्ये किती नफा होऊ शकतो, किती तोटा होऊ शकतो, काही भागात माल खराब झालेला, किती टक्के माल खराब झालेला आहे ते पण आपण आज बघणार आहे. तर सातारा, सांगली या भागात अजून किती प्लॉट बाकी, तर ह्या विषयावरती सविस्तर चर्चा केल्यानंतर भरपूर शेतकऱ्यांना मार्ग निघू शकतो याच्यातून की आपल्याला नेमकं काय करायचं आहे आपल्या प्लॉट संबंधित, आपल्याला आपला प्लॉट ठेवायचा आहे की द्यायचं आहे. कारण की भरपूर शेतकऱ्यामध्ये कन्फ्युजन असतं शेतकरी मित्रांनो, आणि त्या कन्फ्युजनमुळंच काही काही शेतकऱ्यांचे जो आता चालू भाव आहे तो पण हातातून चालला जातो, नंतर लॉसमध्ये विकावा लागतो प्लॉट. काही काही शेतकऱ्यांनी योग्य निर्णय घेतल्यामुळं त्यांना त्याचा थोडं ॲनालिसिस पण चांगलं करता येतं. जर तुमच्याकडे डाटा चांगला असेल, तुमच्याकडे माहिती जास्त असेल तर तुम्हाला ह्या गोष्टीचा चांगला अभ्यास करून तुम्हाला योग्य निर्णय हा घेण्यास खूप मदत होती. त्यामुळे आपण जास्तीत जास्त डाट्यावरती काम करतो आणि डाट्यावरती काम केल्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा नक्की फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जो आपला प्रश्न की फेब्रुवारी महिन्यामध्ये कसे भाव राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही प्लॉटची जी देण्याची संख्या बघताय, शेतकरी भरपूर प्लॉट देत आहे. 2200 2300 रुपयांनासुद्धा शेतकरी प्लॉट देण्यासाठी तयार झालेले आणि भरपूर प्लॉट हे देणं चालू आहे. मी कंटिन्युअस मार्केटमध्ये बघितलेलं आहे की शेतकरी नेहमी प्लॉट देत आहे आणि त्यांच्या व्यापाऱ्यासोबत पण आपण चर्चा करतो. व्यापारी पण सांगताय की आम्हाला डेली म्हणजे शेतकऱ्यांची कॉल चालू आहे, डेली प्लॉट घेणं चालू आहे. तर त्यामुळं जे आता सध्या जी 2 महिन्याची आवक आहे याच्यात जर तुम्हाला कंटिन्युअस अशी स्थिती राहिली तर भरपूर प्रमाणात प्लॉट कमी होऊ शकतात. कारण की 2200 2300 रुपयांना जे रेग्युलर शेतकरी आहे, ज्यांना 2-3 वर्ष चांगले भाव गावलेले, ते शेतकरी 2200 2300 रुपयांना देण्यासाठी बिलकुल घाबरत नाही आहे. त्यांना हा भाव पण योग्यच वाटतो शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे याच्यातून. त्याच्यामुळं त्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये बिलकुल काही प्रॉब्लेम येत नाही. 2200 2300 रुपयांना प्लॉट देण्यासाठी ते आनंदानं हे प्लॉट देत आहे. त्यांना पण माहिती की लागवड क्षेत्रात जास्त वाढ झाल्यामुळं यावर्षी भाव पाहिजे त्या लेवलचे वाढ होईल ही अशी शक्यता कमी असल्यामुळं ते शेतकरी 2200 2300 रुपयांसुद्धा प्लॉट देत आहे. त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, अद्रक बेण्याला काय भाव राहू शकतात. आता जर आपल्याला एक साधं सिंपल गणित लक्षात घ्यायचं आहे, जर कंटिन्युअस जर भाव हा फेब्रुवारी मार्चपर्यंत जर 2000 रुपये भाव असला, आपलं जे आता रेग्युलर अद्रक प्लॉट देतो आपण, जर 2200 2300 रुपये भाव असला तर तुम्हाला याच्यात सरळ सरळ गणित ॲड करायचं की आपल्याला 1000 रुपये याच्यामध्ये ॲड करायचे, म्हणजे बेणं जे आपलं विकतं ते 1000 रुपये <coughs> एक्स्ट्रा. म्हणजे जर तुमचं 2200 रुपये भाव असेल तर 3200 3300 रुपये तुमचं बेणं विकणार आलेचं.
तर हे ज्यावेळेस आपण बेण्यासाठी आपल्याला फार्मर डिमांड करतील, कारण की भरपूर शेतकऱ्याचे प्लॉट बेण्यासाठी पण चांगले राहिले नाही आहे, तर त्यांना बेण्याची गरज पडणारच आहे. भरपूर शेतकरी कोणी एका वर्षामध्ये भाव कमी झाले म्हणून लागवड क्षेत्रात कमी करत नाही. एक कमीत कमी ह्या लागवड क्षेत्र कमी होण्यासाठी 2-3 वर्ष लागत असतात. एकदम कोणी लागवड क्षेत्र कमी करत नाही, हे आपल्याला पहिले लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळं जर तुमचं मार्केट 2200-2300 रुपयाचं चालू असेल तर तुमचं बेण्याचं मार्केट 3200-3300 रुपयापर्यंत चालेल, हे आपल्याला दुसरा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2200-2300 रुपये भाव असल्यावरती किती नफा आणि किती तोटा होऊ शकतो हे पण आपल्याला लक्षात घ्यायचं. तर आता याच्यामध्ये जे शेतकरी मित्रांनो एवढं लक्षात घ्यायचं आपल्याला की जे जुने लागवड अद्रक लागवड शेतकरी की ज्यांनी कंटिन्यू 4-5 वर्षापासून घेत आहेत, तर त्यांना 2200-2300 रुपयामध्ये ते फायदे ते शेतकरी मित्रांनो, कारण की त्यांच्याकडे स्वतःचं घरचं बेणं होतं. बेणं असल्यामुळं त्यांना ते बेण्याचा नवीन विकत घेण्यासाठी पैसा खर्च नाही करावा लागला. जरी त्यांचं 10,000 रुपयावरून समजा ते बेण्याचे भाव कमी झालेले असेल, पण ते तोट्यात नाही शेतकरी, ते शेतकरी फायद्यात आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी आले बेणं विकत घेतलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी विकत घेऊन बेणं लागवड केलेली, ते शेतकरी आज तोट्यात आहे याच्यामध्ये. म्हणजे तो शेतकरी पूर्ण म्हणजे त्याचं गणित आहे, जर त्यांनी 2 लाख रुपये खर्च केला होता तर आजच्या हिशोबानं तो 2 लाख रुपये म्हणजे आजच्या भावाच्या हिशोबानं 2200 ते 2300 रुपये बरोबर त्याचे पैसे तेवढे बनत आहे. तर तो शेतकरी ना फायदे येते ना तोट्यात आहे. पण जर त्याचा स्वतःचा जर नफ्याचा विचार केला तर तो शेतकरी आज तोट्यामध्ये त्या आलेच्या प्लॉटमध्ये, हे एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये किती टक्के माल खराब झालेला आहे, मालाची स्थिती काय, तर शेतकरी मित्रांनो काही भागामध्ये अशी परिस्थिती झालेली की आता जवळपास खराब माल आहे पूर्ण संपत आलेला आहे. खराब माल अजून काही काही भागामध्ये पूर्ण जवळपास 20 ते 30%च राहिलेलं आहे. काही भागामध्ये अजून 60-70% का बाकी, काही भागामध्ये 90% बाकी आहे, तर काही भागामध्ये 50% बाकी आहे. तर याच्यामध्ये आपण असं जर विचार केला तर जेमतेम अजून 60 ते 65% आले प्लॉट देणं पूर्ण बाकी. जे आपला इकडचा भाग विचार जर केला मराठवाड्यामधला तर 2-3 जिल्ह्याचा विचार केला तर त्याच्यामध्ये अजून भरपूर माल देण्याचा बाकी. पण जर तसंच आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलो तर सातारा, सांगली ह्या भागामध्ये पण खूप अद्रक क्षेत्रामध्ये वाढ झालेली, तिथं पण अद्रक क्षेत्रामध्ये भरपूर लागवड झालेली. तर ह्या भागाचा जर विचार केला तर तिकडे अजून हजारो एकर आले पूर्ण जसेच तसे बाकी देण्याचे, अजून इथं एक पण प्लॉट काढण्यास सुरुवात झालेली नाही. आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, इथं अजून एक पण प्लॉट काढण्याला सुरुवात झालेली नाही आहे. त्याच्यामुळं इकडं पूर्ण जो प्लॉट आहे हे जसेच तसे कंडिशनमध्ये अजून एका शेतकऱ्याने पण प्लॉट देण्यास सुरुवात केलेली नाही. आपल्याला हा पण एक पॉईंट लक्षात घ्यायचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आता आजचे जे चालू भाव आहे आज आले बाजाराचे, आज आपण कालच व्यापाऱ्याला फोन केला होता, त्याच्यामध्ये आपल्याकडे 2-3 शेतकरी मित्राचे प्लॉट होते, आपल्याला ते देणं होते. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जे चालू भाव आहे, तर सुपर माल जर असेल तुमच्याकडे, सुपर क्वालिटीचा माल, तर तुमच्या 2300 रुपयांना डील होते. 2300 रुपयांना व्यापारी घेण्यासाठी तयार आहे. आणि जर थोडा मीडियम क्वालिटीचा माल असेल किंवा म्हणजे मीडियम सुपर क्वालिटीचा माल असेल तर 2200 रुपयापर्यंत तुमचा प्लॉट घेते. तर मी त्यांना फोन केला होता की आपल्याला प्लॉट द्यायचा आहे का शेतकरी मित्र, ते म्हटले जर त्यांना कन्फर्म देणं असेल तरच मी येतो, कारण की व्यापारी पण आता काय करताय की ॲडव्हान्समध्ये प्लॉट बुक करत नाही, ॲडव्हान्समध्ये डील करत नाही. व्यापारी पण जेवढं समजा त्यांच्याकडं पुढून डिमांड आहे तेवढेच प्लॉट खरेदी करताय, ते पण अंगावरती प्लॉट घेत नाही. जर त्यांना वाटतंय की आज 2300 रुपयांनी डील झाली आणि जर ते व्यापारी काढायला आलेले नाही आज, तर उद्या जर भाव रिवर्स झाला तर ते पण प्लॉट थोडं होल्डवरती करताय, ते पण गडबड करत नाही प्लॉट काढण्यासाठी. हे पण एक मोठं मेजर चॅलेंज झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. नाही तर मागच्या वर्षी तुम्ही 2 वर्ष बघत असाल की व्यापारी पुढून येऊन डील करत होते, शेतकऱ्यांना ॲडव्हान्स पेमेंट देत होते, शेतकऱ्यांना एवढा कॉन्फिडन्सने सांगत होते शेतकऱ्याला की मी तुम्हाला आज 5 लाख रुपये देतो, माझा हा प्लॉट आहे, मी ह्या ह्या रेटनं घेऊन ठेवतो. म्हणजे तो कॉन्फिडन्स लेवल आपण एक छोटं निरीक्षण जर केलं तर तो व्यापाऱ्यामधला कॉन्फिडन्स लेवल आपण मागच्या वर्षी जो बघत होतो तो यावर्षी नाही आहे व्यापाऱ्यामध्ये. हे पण आपल्याला एक छोटे छोटे ऑब्झर्वेशन करून आपण आपल्या मार्केटमध्ये काय होऊ शकतं तर ह्या गोष्टीचा आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. कारण की डाटा जर तुमच्याकडे असेल, तुमच्याकडे छोट्या छोट्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करण्याची क्षमता असेल तर तुम्हाला आपला आले बाजारभाव काय राहू शकतो हे स्वतः आपण ठरवू शकतो. मी शेतकऱ्यांना परत परत ते सांगतोय की आपण स्वतः आपण ठरवू शकतो, कारण की शेवटी आपल्याला आपला माल हा स्वतःच देणे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण कोणाच्या भरोश्यावरती राहून आपला माल देऊ शकत नाही. पण ज्यावेळेस स्वतःला जर गणित लावता आली या गोष्टीची, जर स्वतःला चांगला अभ्यास करता आला तर आपण आपल्या आले प्लॉट आहे हा स्वतः त्याचं काय करायचं काय नाही हे ठरवू शकतो. त्यामुळे आपण स्वतः याच्यामध्ये किती डाटावरती काम करून, किती थोडं मार्केट ऑब्झर्वेशन करून ठरवतो हे नक्की खूप फायद्याचं आहे. धन्यवाद.